नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजार. तूर बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचा आजचा तूर बाजार. आज सर्वाधिक तूर बाजार मिळाला आहे अकोला या ठिकाणी आठ हजार तीनशे रुपयापर्यंत. अमरावती तूर मार्केट असेल, जालना तूर मार्केट असेल, त्याचप्रमाणे वाशिम तूर मार्केट असेल, मलकापूर तूर मार्केट असेल, सर्व ठिकाणी तूर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. पहिलं मार्केट जे आहे करमाळा या ठिकाणी आपण जर बघितलं तर नऊ हजाराच्या घरामध्ये गेल्या काही दिवसामध्ये आपल्याला तूर मार्केट जाताना दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट अपडेटसाठी चॅनल लाईक करायला विसरू नका. अहिल्यानगर सातशे अडुसष्ट क्विंटल अवकाळी सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपये. अहिल्यानगरचा आजचा तूर बाजारात सर्वोत्तम दर पासष्ट ते बहात्तर रुपयापर्यंत अहिल्यानगर मार्केटचा बाजारभाव आहे. पुसदमध्ये तीनशे पंच्याहत्तर क्विंटल अवकाळी सात हजार साठ रुपये ते सात हजार सहाशे ऐंशी रुपयापर्यंतचा पुसदचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर सत्तर ते सत्याहत्तर रुपये. कारंजा सोळाशे पन्नास क्विंटल अवकाळी सहा हजार सहाशे ते आठ हजार तीनशे रुपयेपर्यंतचा कारंजाचा आजचा तूर बाजाराची सरासरी अपडेट शहाऐंशी ते त्र्याऐंशी सहासष्ट ते त्र्याऐंशी रुपयापर्यंत. हिंगोलीमध्ये दोनशे साठ क्विंटल अवकाळी गज्जर जातीची तूर आहेत सात हजार पाचशे ते आठ हजार तीनशे रुपयापर्यंतचा हिंगोली आजचा बाजारभावाची अपडेट आहे. त्याचप्रमाणे मुरुममध्ये गज्जर जातीची तूर सातशे पाच क्विंटल अवकाळी सात हजार सातशे रुपये ते आठ हजार रुपयेपर्यंत मुरुमचा आजचा तूर बाजारभाव शहात्तर ते ऐंशी रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. सोलापूर लाल जातीची तूर चारशे सोळा क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार पाचशे रुपये. सोलापूरचा लाल तुरीचा अपडेट सरासरी दर साठ ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील जालना लाल तूर सतराशे एक्क्याण्णव क्विंटल अवकाळी सहा हजार सातशे ते आठ हजार दोनशे रुपये. जालना तूर बाजारभाव सरासरी दर सदुसष्ट ते ब्याऐंशी रुपयापर्यंतचा आजचा तूर मार्केटचा अपडेट रेट आहे. अकोलामध्ये लाल तूर बावीसशे चोवीस क्विंटल अवकाळी पाच हजार ते आठ हजार दोनशे रुपये. अकोलाचा तूर मार्केट रेट सरासरी दर पन्नास ते ब्याऐंशी रुपयापर्यंत अकोला तूर मार्केटचा अपडेट रेट आहे. अमरावती लाल तूर नऊशे अठ्ठावीस क्विंटल अवकाळी सहा हजार पाचशे ते सात हजार सहाशे रुपयापर्यंत अमरावती तूर मार्केटचा आजचा बाजारभाव सरासरी दर पासष्ट ते शहात्तर रुपयापर्यंत बाजारभाव. जळगाव म्हसावद एकशे बारा क्विंटल अवकाळी सहा हजार शंभर ते सहा हजार नऊशे रुपये. जळगाव मसावतचा आजचा तूर बाजारभाव एकसष्ट ते एकोणसत्तर रुपयापर्यंतचा बाजारभावाचे अपडेट आहे. नागपूरमध्ये लाल तूर चारशे त्रेचाळीस क्विंटल अवकाळी सहा हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपये. नागपूरचा आजचा तूर बाजारभाव पासष्ट ते अठ्ठ्याहत्तर रुपयापर्यंत तूर मार्केटचे अपडेट रेट आहे. हिंगणघाट लाल तूर दोनशे पंच्याऐंशी क्विंटल अवकाळी पाच हजार नऊशे रुपये ते आठ हजार शंभर रुपये. हिंगणघाट तूर मार्केट रेट सरासरी दर एकोणसाठ ते ब्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. वाशिम लाल तूर नऊशे क्विंटल अवकाळी सहा हजार सहाशे पन्नास ते सात हजार नऊशे ऐंशी रुपये. वाशिमचा आजचा तूर बाजारभावाची सरासरी अपडेट जी आहे या ठिकाणी आपल्याला वाढलेली पाहायला मिळते सहासष्ट ते ऐंशी रुपयापर्यंत. अमळनेर सहा हजार तीनशे ते सात हजार दोनशे रुपये. अमळनेर तूर मार्केट रेट सरासरी दर जो आहे.
बहात्तर रुपयापर्यंत. आवक या ठिकाणी आठशे क्विंटल अमळनेर या ठिकाणी. मूर्तिजापूर लाल तूर चारशे क्विंटल आवक आले सहा हजार सातशे ते सात हजार नऊशे चाळीस रुपये या ठिकाणची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणामध्ये दिग्रसमध्ये सात हजार पाच ते सात हजार सहाशे रुपये दोनशे तीस क्विंटल आवक या ठिकाणी दिग्रसमध्ये आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी दुधनी लाल तूर पंधराशे तीस क्विंटल आवक आले सहा हजार ते सात हजार आठशे पन्नास रुपयापर्यंतचा या ठिकाणचा बाजारभावाची अपडेट आपल्याला दुधनीमध्ये साठ रुपये ते अठ्ठ्याहत्तर पॉईंट पाच रुपयापर्यंत बाजारभाव. अहमदपूरमध्ये तीनशे एकोणतीस क्विंटल आवक आले सरासरी दर जो आहे चार हजार नऊशे ते सात हजार सातशे रुपयापर्यंत या ठिकाणची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालना पांढरी तूर नऊ हजार आठशे छत्तीस क्विंटल आवक आले सरासरी दराची अपडेट या ठिकाणी सरासरी दर एक्कावन्न ते अठ्ठ्याहत्तर रुपयापर्यंतचा बाजारभावाची अपडेट आहे. करमाळामध्ये बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. बाराशे चौऱ्याऐंशी क्विंटल आवक सात हजार तीनशे ते आठ हजार रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. करमाळा या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. गेवराई चारशे एकोणतीस क्विंटल अवकाले सरासरी दर सदुसष्ट ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये सुद्धा अहिल्यानगर चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटल अवकाले सहा हजार तीनशे ते सात हजार शंभर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.